मतं दिली नुसती, आम्ही मतं देतो, आम्हाला कधी तिकीट मिळत नाही. अरे, 2 नंबर असणाऱ्या समाजाच्या लोकांना तिकीट मिळणार मिळतंय का नाही, मिळतंय का नाही, मिळतंय का नाही? आज छोट्या छोट्या समाजाच्या लोकांना कधी न्याय मिळणार? छोट्या छोट्या समाजातल्या लोकांना कधी व्यासपीठ मिळणार? आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना, आणि जत शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये बहुसंख्य बहुजन समाज आहे, छोट्या छोट्या समाजाची लोक खूप आहेत, त्या सगळ्या लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे या प्रक्रियेच्या माध्यमातून. नाहीतर आमदारकीसाठी मिळवण्यासाठी आहे, आमदारकी ही काही नुसती उपभोगण्यासाठी आहे. मी आमदार झाल्याच्या नंतर माननीय प्रांत साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना या जत शहरामध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत, इंदिरानगर झोपडपट्टी, एकता नगरची झोपडपट्टी, उमराणी रोडची झोपडपट्टी, घिसाडी समाजाची लोक रस्त्यावरती राहत आहेत, विठ्ठल नगरच्या तिथं विठ्ठल नगरमधली लोक, इथं त्रिमूर्ती कॉलनीच्या समोरची झोपडपट्टी, इकडं राजू यादव यांच्या वार्डामध्ये काही लोक झोपडपट्टीमध्ये राहतात. मी त्यांना आदेशित केलेला आहे की तात्काळ सगळी कागदपत्र काढा. कधी जुनी असतील तोपर्यंतची, जिथून 1920 असतील, 30 असतील, 40 असतील, सगळी कागदपत्र पुढच्या 4-5 दिवसामध्ये त्यांनी समोर आणावी आणि या झोपडपट्टीमधल्या लोकांच्यासाठी आपल्याला एक चांगली स्कीम करायची आहे आणि त्याची सगळी परिपूर्तता अधिकाऱ्यांनी करावी. राज्य सरकारकडून मी जे काय लागतंय ते आणणार आहे, ते मी सूचना त्यांना दिलेली आहे. मी तुम्हाला शब्द दिला होता, मी तुम्हाला शब्द दिला होता. इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये आता वन विभागाने त्यांना नोटीस काढलेली आहे. परवा मला इंदिरानगर झोपडपट्टीची मुलं भेटली की अरे, आम्हाला वन विभागाच्या नोटीस आलेल्या आहे. काही चिंता करू नका, तुमच्या कुठल्याही घराला कुणीही हात लावणार नाही. गोपीचंद इथं आहे तोपर्यंत चिंता करू नका. पण नुसता हात नाही, 10 बाय 10च्या खोलीमध्ये माझा भाऊ राहतोय. आज आमच्या अण्णा भिसे साहेबांच्या वाड्यामध्ये आणि आमची गरीब लोक आहेत, पत्र्याच्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहतात, त्यांचा अधिकार नाही का चांगल्या घरामध्ये राहायचा? आणि म्हणून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं घर सरकारनं दिलं पाहिजे आणि ते हक्काचं घर दिलं पाहिजे. यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे कामाला लागलेलो आहे. अजिबात चिंता करू नका. माझं सगळं भाषण तुम्ही जे जे मी विधानसभेला सांगितलंय ना, त्यातला एक सुद्धा शब्द खोटा होणार नाही. प्रत्येक शब्दासाठी मी देवाभाऊंच्याकडं जत तालुक्यातल्या लोकांच्यासाठी प्रचंड मेहनत घेणार आहे, पाठपुरावा करणार आहे. आणि देवाभाऊंचं विशेष प्रेम आहे. आता मला चौगुले सर भाषणामध्ये बोलले की गोपीचंद पडळकरच मुख्यमंत्री महोदयांच्या गळ्यातला ताईत असल्यामुळे तो मुख्यमंत्री आहे. अरे मी नुसता मुख्यमंत्री नाही आहे, या महाराष्ट्रातल्या गोरगरिबाचा पोरगा मुख्यमंत्री झालाय. देवाभाऊ मुख्यमंत्री नाही, या महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झालाय. कारण त्यांना माहित आहे की महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा आहे, 12 बलुतेदारांचा आहे आणि शेकडो जमाती या महाराष्ट्रामध्ये राहतात. त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती येऊन पडलेली आहे, हे त्यांना माहित आहे. आणि म्हणून ते आता धडाक्याने निर्णय करतायत. आज मुख्यमंत्री रात्रंदिवस आपल्यासाठी मेहनत घेत आहेत, त्यामुळे चिंता करू नका. आणि जतकरांसाठी तर विषयच नाही. पहिली सभा आपल्याला दिली तेव्हा वातावरण आपलं टाईट झालं. झालं की नाही सांगा? देवा भाऊनी पहिली सभा भारतीय जनता पार्टीची जतला दिली, तुम्हाला अभिमान वाटला की नाही वाटला सांगा? हा? अरे लय मोठी मारुती भाजपमध्ये आहे. माझ्यासारख्या एका भटक्या माणसाला भारतीय जनता पार्टीसारखी एवढी मोठी पार्टी, जे 3 वेळा सलग पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी साहेब केंद्रामध्ये बसलेले आहेत, त्या पार्टीची प्रचाराची सभा जतला मिळणं याचा अर्थ असा आहे की जत आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू स्थानी आलेला आहे. वाटतंय नाही? हा? आता परवा पैशाच्या योजनेचे सगळे अधिकारी साहेबांना विनंती केली की जरा आपण गावाकडे जाऊ, गावातल्या लोकांना योजना आहे की नाही माहित नाही. ते म्हणते जे निवडणूक आली का प्रत्येक जण म्हणतोय तुम्हाला पाणी देणार, तुम्हाला पाणी देणार, पैशावर पाणी देणार, ते पाणी कुठं आहे, कसलं आहे, काय आहे, आम्हाला काही माहित नाही. आणि म्हणून म्हटलं मी लोकांना शब्द दिलाय, मी जनतेला शब्द दिलाय की हे म्हैसाळची सुधारित योजनेचं काम आम्ही लवकर पूर्ण करणार आणि त्याच्यासाठी मला आता लोकांच्या मध्ये जायचं आहे. 65 गावाच्या 7 बैठका घेतल्या. सिंदूरमध्ये पहिली बैठक घेतली, दुसरी मुचंडीमध्ये घेतली, तिसरी संघमध्ये घेतली, चौथी मला वाटते जालियामध्ये घेतली, पाचवी बालगावमध्ये घेतली, सहावी उंदीमध्ये घेतली आणि शेवटची 10 वाजता मांडव्यामध्ये घेतली. सगळ्या लोकांना बोलावलं आणि सगळ्या लोकांना प्रेझेंटेशन दिलं की कुठून पाईपलाईन येणार आहे, त्याची साईज काय आहे, किती क्षेत्र ओलिताखाली आहे आणि त्यात जर काही डाऊट असेल तर सगळ्या अधिकाऱ्यांना तिथल्या सरपंच महोदयांचे नंबर दिलेले आहेत. तुम्ही गावामध्ये जायचं, मंदिरामध्ये येणारे म्हणून गावातल्या लोकांना सांगायचं आणि त्यांच्या पुढे सगळा नकाशा दाखवायचा. तुमचं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे की नाही येणार ते माझ्या शेतकऱ्याला सांगायचं. एक जरी शेतकरी असला तरी त्याची शंका निरसन करायची. यासाठी मी तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. यासाठी माझं काम आहे आणि माझी जबाबदारी आहे. मी तुम्हाला सांगतोय, आम्ही आता ठरवलंय, सरकारनं ठरवलंय, डिसेंबर पर्यंत मी तुमच्या समोर बोलतोय आज 9 जानेवारी, 9 आहे का? 10 जानेवारी आज आहे. डिसेंबर मध्ये मल्ल्यामध्ये आपल्याला पाणी आणायचं येळदरीमध्ये डिसेंबर मध्ये. ते जुलै ऑगस्ट मध्ये झालं असतं, परंतु दोन पंप हाऊस आहेत, त्याचं डिझाईन बदललंय. कुंटूर आणि जे जिरग्यामध्ये पंप हाऊस होणार आहे, देवाळ जिरग्याच्या तिथं, त्याचं डिझाईन बदलल्यामुळे 3 महिने वाढतंय. तिथं पाणी आलं. आता जतला पण पाणी यावं. जत शहरातल्या आणि मल्हारमध्ये मी गेलो होतो, तिथल्या लोकांचं म्हणणं आलं की मल्हारच्या त्या टेकडीवरती पाणी आणून सोडलं की जत शहराला पण पाणी येतं. आम्ही असं व्यवस्थितपणे नियोजन करतोय. पंप हाऊसचं काम सुरू झालंय आणि मी तुम्हाला सांगतो, शेतात जसं पाईपलाईन करते का नाही आपण, आता जेसीबी लय फास्ट होते. पूर्वी खणून काढायचे, मग पाईप लावायचे, महिना महिना, दोन दोन महिने, तीन तीन महिने काम चालायचं. विहीर खोदायचं काम वर्ष वर्ष चालायचं. आई भाकरी घेऊन यायची, मागं मस्त घेऊन जायचो आपण, शिळ्या घेऊन जायचो, वर्ष वर्ष काम चालायचं. आणि मग तशा पद्धतीनं मी तुमचा आमदार म्हणून जत तालुक्यातल्या 65 गावांना मी शब्द देतो की मी स्वतः भाकरी बांधून त्या पाईपलाईन वरती महिन्यातला एक दिवस जाऊन बसणार, काम कसं चाललंय बघणार, तिथं काय अडचण असली तर त्या अडचणीचं निरसन करून देणार. जर आमदाराचं लक्ष असेल तर कोण चाल राज्यपाल करेल का सांगा?